Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
सालाबादप्रमाणे एकोणीस फेब्रुवारी रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त सर्वांचे आकर्षण असणाऱ्या धायरीतील राष्ट्रसेवा समूहाच्या शिवजन्मोत्सव सोहळा यंदा लक्षवेधी होणार आहे. या शिवजयंती सोहळ्याच्या निमित्ताने विविध प्रबोधनपर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आल्याची माहिती राष्ट्रसेवा समूहाचे संस्थापक अध्यक्ष राहुल भाऊ पोकळे यांनी आरंभ पर्वला दिली. पुढे बोलताना त्यांनी कार्यक्रमाची माहिती दिली. गेल्या अनेक वर्षापासून शिवजन्मोत्सव सोहळ्याची राष्ट्रसेवा समूहाची परंपरा याही वर्षी कायम राहणार आहे. सर्व प्रबोधनपर कार्यक्रम, सर्व विविध कार्यक्रमांचे आयोजन काळभैरवनाथ मंदिर पटांगण, पवळी चौक, धायरी येथे होणार आहेत. छत्रपती शिवाजी महाराज जयंती निमित्त होणाऱ्या या सर्व कार्यक्रमांना सर्व शिवभक्तांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन राष्ट्रसेवा समूहाचे संस्थापक अध्यक्ष राहुल भाऊ पोकळे, जिजाऊ महिला महासंघाचे अध्यक्षा स्मिताताई पोकळे यांनी केले आहे.
सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. येणाऱ्या एकोणीस फेब्रुवारीच्या शिवजयंती निमित्त सर्वप्रथम सर्वांना शुभेच्छा. राष्ट्र सेवा समूहाच्या माध्यमातून यावेळेला शिवजयंती उत्सव मोठ्या दिमाखदार स्वरूपात, भव्यदिव्य स्वरूपात यावेळी साजरा होणार आहे. या माध्यमातून पंधरा फेब्रुवारी पासून ते चोवीस फेब्रुवारीपर्यंत राष्ट्रसेवा समूहाच्या विविध शाखांमधनं व धायरीच्या भागामधनं खूप मोठ्या प्रमाणावरती शिवजयंती साजरी होणार आहे. धायरी गावामध्ये पंधरा फेब्रुवारी रोजी नेत्रचिकित्सा शिबिर व दंतचिकित्सा शिबिर हे आपण आयोजित केलेलं आहे. दुसऱ्या शाखांमध्ये रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. अजून दुसऱ्या एका शाखेमध्ये आपण त्या ठिकाणी मोतीबिंदू तपासणी शिबिर एक चालू केलेलं आहे. पहिला दोन चार दिवस हे सगळ्या प्रकारे आरोग्याच्या विविध तपासण्या होऊन त्या ठिकाणी या कार्यक्रमास सुरुवात होईल. धायरीमध्ये सोळा फेब्रुवारी रोजी संगीत भारूड हे अतिशय नावाजलेले महाराष्ट्रातले भारूड त्या ठिकाणी सादर होणार आहे. जे सायंकाळी सात वाजता धायरी गावाच्या काळ भैरवनाथ मंदिराच्या पटांगणामध्ये हा कार्यक्रम सादर होईल. त्यानंतर अठरा तारखेला सायंकाळी सात वाजता ज्ञानेश्वर महाराज वाबळे, जे अतिशय उजवं प्रबोधन करतात, संपूर्ण महाराष्ट्रात त्यांचे प्रबोधनाचे कीर्तन गाजतात व एकमेव असे कीर्तनकार असावेत जे प्रबोधनात्मक कीर्तन सादर करतात, असे हबप ज्ञानेश्वर महाराज वाबळे यांचं कीर्तन सतरा फेब्रुवारीला सायंकाळी सात वाजता धायरी गावातील काळ भैरवनाथ मंदिराच्या पटांगण या ठिकाणी होणार आहे. त्यानंतर अठरा फेब्रुवारी रोजी धायरी गावामध्ये यावेळेस महिलांच्या माध्यमातून जो कार्यक्रम होतो तो कृतज्ञता सोहळ्याचा कार्यक्रम, ज्यामध्ये लकी ड्रॉ स्पर्धा होते, असा हा कार्यक्रम अठरा फेब्रुवारी रोजी साधारण पाच ते दहा हजार महिलांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम पार पडणार आहे. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुण्या म्हणून या राज्यसभेच्या खासदार व आत्ता ज्यांची तालिका अध्यक्ष म्हणून निवड झाली त्या सुनेत्राताई पवार, राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर व महिला व बाल कल्याणच्या मंत्री आदितीताई तटकरे या पाहुण्यांना आमंत्रण दिले गेलेले आहे. हे पाहुणे या अठरा तारखेच्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. त्याचप्रमाणे सर्वात मुख्य कार्यक्रम जो आहे एकोणीस फेब्रुवारीला शिवजयंतीचा उत्सव खूप मोठ्या प्रमाणामध्ये धायरीमध्ये साजरा होतो. तो पारंपरिक पद्धतीने पारंपरिक वाद्यांच्या स्वरामध्ये व पालखीमध्ये शिवरायांची प्रतिमा ठेवून महिलांच्या माध्यमातून खांद्यावर पालखी घेऊन सर्व जाती धर्माची बांधव एकत्र येऊन या ठिकाणी हा मोठा सोहळा पार पडतो व या ठिकाणी पंचावन्न फुटी उभारलेली आकर्षक कमान, ही कमान आता संपूर्ण महाराष्ट्रभर कौतुकाचा आणि चर्चेचा विषय आहे. या कमानीमधून महाराजांची पालखीतून ही भव्य दिव्य स्वरूपातली मिरवणूक एकोणीस फेब्रुवारीला सायंकाळी सहा वाजता रायकर नगर ते धायरी गावठाण या भागामध्ये निघेल. यासाठी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांनी निरोप पोचवलेला आहे की जसा वेळ होईल त्याप्रमाणे मी तुमच्या मिरवणुकीला येऊन जाईल. व या माध्यमातून महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, पुण्याचे पालकमंत्री या मिरवणुकीमध्ये सहभागी होण्याची शक्यता जास्त आहे. अशा प्रकारे गेले अनेक वर्षापासून कार्यक्रम सुरू आहेत व आता यावेळेस देखील धायरी गावामध्ये व इतर वडगाव बुद्रुक शाखा असेल, वारजे शाखा असेल, कादवे शाखा असेल, अनेक शाखांमध्ये या ठिकाणी शिवजयंती उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा होणार आहे. आपल्या सर्वांना विनंती, धायरी गावातल्या सर्व कार्यक्रमांना आपण सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहावं व शिवजयंतीच्या मिरवणुकीमध्ये सहभागी व्हावं. शिवजयंती घराघरात, शिवजयंती मनामनात. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.